रात्र शांत होती हवा थंड होती डॉक्टर अजय कुलकर्णी आपल्या घरात चिंतेत बसले होते त्यांची बारा वर्षांची मुलगी केतकी गंभीर आजारी पडली होती ताप खूप वाढला होता औषधे इंजेक्शन मशीन सर्व करून झाले पण केतकीचा श्वास कमी होत होता डॉक्टर अजय हे विज्ञानावरच विश्वास ठेवणारे व्यक्ती होते त्यांना देव चमत्कार यावर विश्वास नव्हता ते नेहमी म्हणायचे रोग औषधांनी जातो देव काही करत नाही पण त्या रात्री त्यांना स्वतःला असहाय वाटू लागले केतकीची नाडी खूप धीमी झाली डॉक्टर अजयचे हात थथरू लागले त्यांना कळत नव्हतं काय करायचं त्यांची पत्नी मालिनी घाबरली होती ती हळू आवाजात म्हणाली स्वामी समर्थक कृपा करा डॉक्टर अजय यांना हे ऐकून वाईट वाटले पण ते स्वतही आतून तुटत होते तेवढ्यात काहीतरी विचित्र घडलं खिडकीतून थोडा वारा आला दिवा हलका थथला आणि खोलीत चंदनासारखा सुगंध पसरू लागला अजय आणि मालिनी दोघेही चकेत झाले केतकीची बोट हलकीशी हलली डॉक्टर अजय लगेच तिची नादी तपासतात नादी पुन्हा चालू झाली होती अगदी हलकी पण स्पष्ट मालिनीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले अजयच्या मनात एकच विचार आला हे कसं झालं पहाट होताच त्यांनी ठरवलं की अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांना नमस्कार करायचा ते तिघेही अक्कलकोट मठात पोहोचले स्वामी समर्थ चबुतऱ्यावर शांत बसलेले होते ते पाहताच डॉक्टर अजय खाली बसले आणि नम्र आवाजात म्हणाले स्वामी मी चुका केली माझा अहंकार मोडला माझ्या मुलीला तुम्ही वाचवलं स्वामी समर्थांनी अजयच्या खांद्यावर हात ठेवला आणि शांत आवाजात म्हणाले विद्या तुझ्याकडे आहे पण प्राण वरचा देतो त्या शक्तीला विसरू नकोस या एका वाक्याने डॉक्टर अजयचे मन पूर्णपणे बदलले श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 श्री, श्री स्वामी समर्थ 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 केतकी हळूहळू पूर्ण बरी झाली घरी परतल्यावर अजयने त्याच्या क्लिनिकमध्ये एक छोटंसं स्थान केलं त्यात स्वामी समर्थांचा फोटो ठेवला आणि एक दिवा लावू लागले ते प्रत्येक रुग्णाला सांगू लागले औषध घ्या पण देवावर विश्वासही ठेवा गावातील लोकांनी जी अजयमध्ये झालेला बदल पाहिला तो आता नम्र झाला होता विज्ञान आणि श्रद्धा दोन्हीवर त्याचा विश्वास होता एक दिवस गावातील एक शेतकरी अचानक बेशुद्ध पडला अजयने तपासलं परिस्थिती गंभीर नव्हती पण मन अस्वस्थ होतं अजय मनात म्हणाला स्वामी मदत करा तेवढ्यात खोलीत एक हलका प्रकाश दिसला जणू स्वामी समर्थ स्वत आले तो प्रकाश शेतकऱ्याच्या जवळ गेला आणि त्याला हळूहळू शुद्ध आली अजयच्या डोळ्यात पाणी आलं तो हळूच म्हणाला स्वामी तुमची कृपा खोती नाही त्या दिवसापासून डॉक्टर अजयचे क्लिनिक विज्ञान अधिक श्रद्धा दोन्हीचा संगम बनले लोक म्हणू लागले जिथे विज्ञान थांबत तिथून स्वामी समर्थांची लिला सुरू होते श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ